आणलंय का नाही म्हणलं?
मला रडू या लागलं, रडू.
का मग?
घातलं जो आपल्या मांगाच्या माणसानं कुणीच बांधलं नाही, पण तुम्ही जे केलंय खरंच डाक मारले.
हां.
तिथं कुठं तरी तकलीफ मिळते, कुठं तरी येत नाही. फक्त होतं भाऊ, मला रडू काय येतंय, पण ती मला चौदा महिने बिल्डिंग भेटणार होती, गेले वाटलं झालं. ह्या सहजपती झाली. भारतीय एक बाई होती ना, भारतीय मिलिटरी होती, सारखाच बस बसा म्हणजे ते प्यार तिथंच बसायची, जेव्हा म्हणजे तिथंच जेवायची, खावा खावा इकडे तिकडे ते तसंच धरायची. माझी किती लोक झाली तुम्हाला माहिती आहे ना आता.
हम्म.
त्या ठिकाणाला जर जागा असा लागली, माझं काय व्हायला काढायला म्हणतो काय करत नाही नाही अहो तो देवा निघत नाही म्हणतो तुमची तुम्हाला माहिती काढा.
हम्म, हम्म. नाही.
ते नाही घोटाळा केला ते. बाबा बाबा काय काय नव्हतं झालं, वाटाच्या बाहेर रोडवर झोपायचं, उदरा पकडून असं झालता, ते झाका गेलता. हे त्यासाठी हे तिथे इकडं पडलं जरा वाटाच्या बाजू म्हणतं खतरनाक मारून टाकते जा. त्याच्यावर ती जागा मी नाही तर सोडा का म्हणाय ना, राजा होता तर राजा सोबगडे आणल्या ते होतो भाऊ, सोबगडे चिटर फेरा म्हणलं असतं. पण गुन्हा करायचं काय ह्याला तर कामच होत नाही सध्या ना, पगार आणि दुसरे फिरतो तिथे. मी ती येडेबिडेसाठी जेवढं काम करतोय त्यासाठीच करतोय. हो की ते पिक झालं तुम्ही होत ना, काय करते गार्डन थिएटरमध्ये सगळे बबडा असे करतात असे, आम्हाला कळत नाही वाटत त्यांना काय भाऊ भाऊ नाही तर हे आता पुतीत लागतात माझे ते भाऊ होतो. आता काय मोठे आहे तुम्ही, किती बी काय केलं काय होतं ते दीपेचा पोरगा आले, त्याला नीट काय करून दाप आम्हाला कोणी दाप येत नाही काय नाही का मोकार वाटायचं करा आले, एखादा फटका टेल वर जायचे.
जाऊ का महाराज? अरे.